कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावतीमध्ये 18 जून रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान झाले होते. त्यानंतर भाजपा किसान मोर्चा तसेच सर्वपक्षीय युवा कार्यकर्ते यांच्या वतीने आंदोलन करून प्रशासनाला धारेवर धरत आंदोलन यशस्वी झाले. 48 शेतकरी यांना चेक धनादेश देण्यात आले. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासोबत भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर यांनी सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्याबाबत प्रशासनाला निर्देशने दिले होते. शेतकऱ्यांना चेक वाटप करताना भाजपा किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विजयकर, राजेश इंगोले, भाजपा शहर उपाध्यक्ष धीरज बारबुद्धे, सोपान गुडधे, समीर जवंजाळ, प्रवीण मोहोळ, रविकांत वाघमारे, अनिकेत शेगोकार, किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र राऊत, महासचिव राजेश गोपने, दीपक अनासाने, आशुतोष पाटील, भारत चिखलकर, किसान मोर्चा ब्लॉक अध्यक्ष नंदलाल माहोकार, राजेश सुधांशू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.